आणि आम्ही ह्या मंदिराचं मटेरियल खाली मैदानात टाकून संपूर्ण डोक्याने चढवलं.
डोक्याने एवढं वरती आलं.
हा, आणि ही मूर्ती राजस्थानवरून आम्ही आणलेली आहे.
कुठून? राजस्थानवरून?
हा, राजस्थानवरून आणलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मुंबईला आलो आहे. मुंबईला येण्याचा व्हिडिओवर काही शूट नाही केला, कारण मी बरेच दिवस गावाला राहिलो आणि त्यामुळे ना येताना काही शूट करण्याचा मूडच नाही झाला. मन एकदम अपसेट झालं होतं, अजून राहायचं होतं थोडं. पण प्रत्येक वेळा जेव्हा आपण गावाला जातो ना, गावावरून निघताना जाताना काय वाटत नाही, पण येताना आहे ना तिथून पाय काढूसा वाटत नाही गावातून. त्यामुळे काही व्हिडिओवर काही शूट नाही केला. तर आजचा व्हिडिओ जो आहे, आमच्या वाडीतली कल्पना म्हणून कल्पना घेवडे, तिचा आज आहे साखरपुडा. चहा पाण्याची व्हिडिओ मी बनवली होती, रामजीनगरला गेलो होतो घाटकोपरला. तर आज पण घाटकोपरला जायचं आहे रामजीनगरमध्ये आणि तिथेच आहे साखरपुडा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावच्या पद्धतीत जी पारंपरिक पद्धत आहे साखरपुड्याची, साखरपुडा कसा करतात तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला जाऊया घाटकोपरला. घाटकोपरला आलेलं आहे रामजीनगरमध्ये. आता ह्या डोंगरावरती रामजीनगरच्या समोर बघताय खंडोबा टेकडी, खंडोबाचं मंदिर आहे इथे. इथून वरती जातात खंडोबा टेकडीला वरती. हा पूर्ण सिद्धार्थनगर समोरचा. आता इकडे वरती ह्या डोंगरात आहे, इकडे ही शेड आहे, इथे गणेश मंडळ. हे बघा इथे श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर रामजीनगरमध्ये आहे. इथे आता साखरपुडा वगैरे होईल, सगळं मंडळी जमतील आणि त्यानंतर मग साखरपुडा वगैरे चालू होईल. आता सगळे एक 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 येत आहेत आत्ताशे पाहुणे मंडळी. इकडे आपला बाळा आहे, आज नवरी मुलगीचा भाऊ, आज खुश आहे, आज साखरपुडा आहे. लग्न किती केलं? 14ला?
14 एप्रिल, 13 एप्रिलला.
हो हो.
सर्वांनी.
हल्दीला वार कोण आहे?
रविवार.
अरे एक नंबर. मग चला दर्शन करून घेऊया आतमध्ये गणपती बाप्पांचं. काय बोलतो नित्या? गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. मस्त गाभारा खूप छान आहे इथे आणि थंडगार वातावरण आहे इथलं मस्त. आणि इथून बघा बाहेरचा व्ह्यू जबरदस्त वाटतो. इकडून पूर्ण ही झोपडपट्टी आहे या साईडला, पूर्ण पुढपर्यंत रामजीनगर.
या, या, बसा.
काय होय? बसा, बसा, बसा.
पान आहे तिथं.
हाय, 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 हाय.
या पानाखाली पण आहे.
बोलाय का, बोलाय का?
इकडे कुण्या पाणी?
गंध लावा, गंध, गंध. गंध फुलांना लावा.
फुला फुलाला लाव, फुलाला. आता शिंपडा सगळीकडे शिंपडा. आता आलं कुंकू घ्या. आलं कुंकू.
ते निवेद दाखवा जरा, फुलांना पाणी घ्या.
त्यांना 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 दे फुल टाक. ए कल्पो, गंध फुल टाक त्याच्यावर. गंध फुल टाक. हा ठेव ठेव इथं ठेव. हा ठेव तिथं ठेव.
मधोमध
नाही, हा ठेव.
नाही, आता नायगावला गेले.
त्यांना दे.
ते डाव्या हातात ना, उजव्यात घालतो.
हा डाव्या घालायचे असते. नाही, उजव्याच पाहिजे ना. आता पाहिजे.
हात खालून घे, हात खालून घे. हा हा, हात खालून घे आणि तो हात वरून ठेव.
बघा विचारा एकदा.
वरून घे, घालता सर. घाल, घालून घे, घालून घे.
दिसू दिसू दे दिसू. हात खाली कर.
राहू दे, घालून घालून.
दिसतंय ना?
हा ठीक आहे.
आला आला.
डोळे बंद झाले.
हे रघुदा
एका एकाने बरं, एका एकाने बरं. थोडे जवळ आहे का? पुढे पुढे जरा.
ए तुझं लग्न होतं ना? तुझं लग्न होतं ना? ईशाना लग्नाला जायला भेटलंच नाही. पनवेलला लग्न होतं आणि त्याने मला खास आमंत्रण दिलं होतं लग्नासाठी, पण यायला जमलं नाही मला लग्नाला. हे सॉरी, या लग्नाला यायला नाही भेटलं मला. <laughs> चला साखरपुडा वगैरे झालाय. Gold man okay. <laughs> पण भारी आहे देऊ, मंडळाचे जोडून पोरं आहेत ना, सपोर्ट फुल एकदम, म्हणजे कसे एकत्र येऊन आहेत ना कामं करणार भारी. आणि चहा पाण्याला पण सगळी पोरं एकत्र होते, आज साखरपुड्याला पण होते. खूप छान वाटलं इकडे. म्हणजे कुठेतरी हॉलमध्ये करण्यापेक्षा ना इथे खूप छान झालं. सपोर्टिव्ह आहे फुल पोरं सगळे.
टायगर आमचा टायगर.
हा कोण? चला पाहुणे मंडळी आता लास्ट भेटून जाते सगळ्यांना, <laughs> नंतर लग्नात भेटतील सगळे. पण इकडे आहेत ना आमच्या गावचे सगळे जेवढं पण होते ना तेवढं सगळे आले, पब्लिक जाम होतं. अशा प्रकारे ना आमच्याकडे अशा आमच्या पद्धतीमध्ये इकडे साखरपुडा होतो. भारी झाला कार्यक्रम. फोटोशूट वगैरे चालू आहे इकडे या साईडला. आणि इथे एवढी जागा आहे ना इकडे, हा मंडप आहे इथे छोटा, आणि बाजूलाच इथे आहे ना मंदिर आहे. आणि मेन म्हणजे ना मंडळातली एवढी पोरं इथे सगळ्याच कामासाठी हातभार लावण्यासाठी सगळे पुढे होते मंडळातले पोरं, आणि आम्हाला काहीच करू दिलं नाही. भारी मानलं पाहिजे पोरांना इथल्या. चला, झालं आता नवरा नवरी फोटो काढतायत तिकडे त्या साईडला.
हे आमचे खजिनदार, हे मंदिर जेव्हा बांधायला आम्ही सुरुवात केली,
ओके
जीर्णोद्धार मंदिर.
जीर्णोद्धार करायला सुरुवात केली, तेव्हा खजिनदाराचा पद त्यांनी सर्व सांभाळलं आणि ही वास्तू उभी केली.
ओके ओके हां अच्छा
हा, आणि हे आमचे कार्याध्यक्ष, त्यांनी पण वास्तू उभी करण्यासाठी लय मेहनत केली. तर तुम्ही सांगा.
अच्छा. काका नाव तुमचं नाव कसं?
माझं सीताराम लक्ष्मण धाडवे.
ओके ओके
हा, हे आमचे अध्यक्ष मंडळाच्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराला तळापासून अगदी कळसापर्यंत सगळे श्रम आणि कुठे हात लागला नाही अशी कुठली गोष्ट झाली नाही.
हां हां अच्छा अच्छा
आणि आम्ही 5 लोकांनी संकल्प केला होता की
आणि
हां
हे मंदिर आम्ही उभं करून त्याची जोपासना करू अशी प्रार्थना केली होती.
हो,
ती भगवंताने आमची प्रार्थना पूर्ण केली.
त्याप्रमाणे आम्ही आता वाचतो.
हां
आणि आम्ही ह्या मंदिराचं मटेरियल खाली मैदानात टाकून संपूर्ण डोक्याने चढवला.
हां डोक्याने एवढं वरती आणलं.
हा, डोक्याने एवढा वरती आणून एवढी वास्तू उभी राहिली.
वा
21 फुटात
स्वप्नात कधी पाहिलं नव्हतं की एवढं मंदिर होईल आणि रामजीनगरमध्ये नंबर 1 मंदिर आमचं गणरायाचं बनलं, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
आणि 21 फुटाचा कलश आहे ना.
हां हां
हा, आणि ही मूर्ती राजस्थानवरून आम्ही आणलेली आहे.
कुठून?
हा, राजस्थानवरून आणलेली आहे.
राजस्थानवरून? मस्त.
आणि या मंडळाला जवळजवळ 30 वर्ष झाली.
30 वर्ष कंप्लीट झाली.
हा, इथे गणेश जयंतीचा 4 दिवसाचा मोठा कार्यक्रम असतो आणि या एरियातल्या संपूर्ण आपल्या पै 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 पैच्या आपल्या वर्गणीतून इथं सर्वांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पार होतो आणि मोठा थाटामाटाने पार होतो.
ओके वर्गणीतून.
आणि भाद्रपद गणपतीचा पण इथं कार्यक्रम बाहेर असतो आणि मोठ्या अगदी कार्यक्रम पार पडतो आणि सर्व आनंदात अगदी डोलत डुलत असतात आणि कुठं भांडण तंटण न होता, कुठं गालबोट न लागता हा आनंदात अगदी एकदम त्या कार्यक्रम पार
ओके. ओके.
आणि हा तुम्ही व्हिडिओ काढला
पडतो. एक जीवाचे आणि एक मुठीतले
आणि
त्याबद्दल या गणेश सेवा मंडळाच्या वतीनं हार्दिक आभार.
आणि एका विचाराचे सर्व ही माणसं इथं असतात.
आम्हाला इथे आम्ही सर्व लोक खेळीमेळीने वावरतो. आम्हाला इथे गाव गाव आठवत नाही, गावापेक्षा इथे आम्हाला श्रेष्ठ वाटतं.
अच्छा, सगळे कोकणातले बरेचसे लोक असतात, बरेचसे रत्नागिरी.
हा, बरेचसे आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातले आहोत.
अच्छा, धन्यवाद.
आणि आता एक पूर्ण पूर्ण इडो बाहेर काढा आणि
हां हां. अच्छा, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
अच्छा, धन्यवाद. आणि तुम्ही हा व्हिडिओ केला त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
<laughs> Thank you, thank you.
धन्यवाद.
<laughs>
Ganpati Bappa.
Morya.